हॅलो फ्रेंड्स, तर बघा मी ना हे पीठ अर्धं चाळून ठेवलेलं होतं, कारण की ना मला ना बाकीची सर्व कामं करायची होती आणि ते पीठ चाळत बसली असती तर कामं राहून जातात. तर काय ते एवढं गरजेचं नव्हतं, जेवढी गरज होती मला त्या चण्याच्या पिठाची तेवढं मी चाळून घेतलं आणि बाकीचं ठेवून दिलं बाजूला. तर तुम्ही पण असं करत असताना कधी कधी कामं अर्धी करून अर्धी बाजूला ठेवत असताल, तर काय करायचं, आता जी कामं महत्त्वाची असतात तीच अगोदर करावी लागतात. तर ही ते कपडे पहिली सुकायला टाकायला पाहिजे, कारण की आता पावसाचे दिवस चालू आहेत. जर अगोदर कपडे नाही टाकले ना सुकायला तर काय होतं की ती कपडे दिवसभर तशीच पडतात आणि मग बाकीची कामं हे संपू दे ते संपू दे करता करता कधी कधी तर मला 4-5 वाजतात सकाळी धुतलेली कपडे सुकायला टाकायला. तुमच्याकडून पण होत असेल ना असं कधी कधी, म्हणून मी अगोदर कपडे टाकून घेतली, कारण की आता पावसाचे दिवस आहेत. तर इथे मी ते बघा अर्धं चाळून ठेवलेलं पीठ पुन्हा चाळायला घेतलं. तर मी काय गंमत केली माहिती आहे का तुम्हाला, मी ना ह्या चाळणीमध्ये सर्व पीठ काढून घेतलं आणि जेव्हा चाळण भरलेली असते ना तेव्हा मला खूप मजा येते पीठ चाळायला. तर असं बघा हे असं पडताना पण ना मला लहानपणी तो खूप आवडायचं आणि माझ्या मुलीलासुद्धा खूप आवडतं. तर असं मी हाताने ते पीठ चाळून घेतलं. त्यानंतर असं थोडं हलवून हलवून घेतलं, कारण की चाळणीमध्ये पीठ फसलेलं असतं त्यामुळे ते पीठ खाली पडत नाही. त्यामुळे जरा चाळणीला बुक्क्या माराव्या लागतात तेव्हा ते पीठ व्यवस्थित खाली पडतं. तर बघा आता छानपैकी ते पीठ सर्व चाळून झालेलं आहे. पीठ मी एकदम चाळून ह्याच्यासाठी ठेवलं आहे की कारण की अचानकपणे आपल्याला कधी लागलंच तर पटकन काढता येतं, नाहीतर मग थोडं थोडं पीठ चाळणीने चाळताही येत नाही आणि मग ते कंटाळासुद्धा येतो, कारण की चाळणसुद्धा भरलेली असते पिठाने त्यामुळे. तर आता माझं सर्व जेवण आटपलेलं होतं दुपारचं आणि आता मी सर्व भांडी काढलेली आहेत, रिकामीसुद्धा केलेली आहे. ज्या कढाईमध्ये थोड्या थोड्या भाज्या होत्या त्या सर्व मी काढून घेतल्या आणि आता भांडी घासून घ्यायला सुरुवात केली. तर इथे ना काय होतं माहिती का, हे जे मी ना हे वॉलपेपर लावलेलं आहे माझ्या किचनला, पण तिथे ते कसं फाटायला लागलेलं आहे, त्यामुळे मला इथे थोडा तो कपडा टाकून त्याच्यावरतीच भांडी घासावी लागतात. तर तो कपडा टाकून मी भांडी घासते, त्यामुळे तो कपडासुद्धा तसा एकदम काळा झालेला आहे. मला तर आहे ना दिवसातून 4 ते 5 वेळा ढीगच्या ढीग भांडी घासावी लागतात, कारण की काय ना आपण जर नाही जेवायची तेव्हा भांडी घासली ना तर ती भांडी अशी वाढत वाढत जातात आणि नंतर मग एकदमच बेसिन जर भांड्याने भरलेलं दिसलं ना की मग ते अजूनच कंटाळा येतो आणि मग भांडी जास्त पडली की ना कमीत कमी 1 तास तरी ती भांडी घासण्यात जातो, कारण की घासलेली भांडी सर्व ते ट्रेमध्ये बसत नाही, त्यामुळे थोडी थोडी भांडी घासून ती भांडी लावावीसुद्धा लागतात आणि ती ओलीच भांडी लावावी लागतात, त्यामुळे ते ट्रॉली असतात त्या पण थोड्या खराब होतात. त्यामुळे मी काय करते, जर मला वेळ असला ना तर जेवायची भांडी तेव्हा मी पटकन घासून घेते. भांडी घासता घासता आपल्या डोक्यामध्ये काही ना काही विचार चालूच असतात. आपण भांडी घासायचं काम जेव्हा आपण एखादं काम करत असतो ना, म्हणजे ज्या कामामध्ये आपल्याला लक्ष एकदम घातलं नाही पाहिजे असं, तेव्हा आपल्या डोक्यात किती काय काय विचार चाललेले असतात की म्हणजे आता आता आपण जेवण बनवलं आहे, आताचं जेवण बनवलं आहे, मग संध्याकाळी काय बनवायचं, काय भाजी करायची, हे डोक्यात विचार चालूच असतात. लाईफमध्ये कुठल्या तरी गोष्टी सहज मिळतात का हो? नाही ना. प्रत्येक गोष्टीसाठी स्ट्रगल हा करावाच लागतो. तसंच घरातलं जेवण बनवायचं झालं तरी एका स्त्रीला दिवस रात्र तिला ही मेहनत ही करावीच लागते. सकाळच्या नाश्त्याला काय बनवायचं, दुपारच्या जेवणाला काय बनवायचं, संध्याकाळच्या जेवणाला काय बनवायचं, हा विचार तिच्या डोक्यात सतत चालूच असतो. तर आता ही भांडी बघा, ही भांडी घासायला मला कमीत कमी 15 ते 20 मिनटं लागतातच. कारण की भांडी कशी घासली ना तरीसुद्धा ती काय निघत नाही. धुतल्याच्या नंतर थोडासा तेलकटपणा त्याला कधी कधी राहतो, तर ती पुन्हा जरासा साबणाचा हात लावून धुवावी लागतात. तर तुम्हाला मला एक गोष्ट सांगायची होती की मी पहिला विम बार वापरायची, पण त्यामुळे काय झालं, माझी नखं ना खूप खराब व्हायला लागली. नखं माझी पूर्ण अशी अर्धी अर्धी निघत होती. तर मग मी विचार केला की का असे माझे नखं होतात ते, तर त्यामुळे मी डॉक्टरांनासुद्धा दाखवलं, पण डॉक्टर पण मला काय बोलले नाही, त्यांनी पण काय उत्तर दिलं नाही. पण मी विटॅमिन ईच्या गोळ्या खाते 6-6 महिन्याने, त्यामुळे सुद्धा कदाचित माझ्या नखांमध्ये फरक पडला असेल आणि माझी नखंसुद्धा आता चांगली झाली. पण मी विम बार साबण वापरायचा बंद केला, त्यानंतर मी लिक्विड वापरायला लागले. तर लिक्विड वापरायला जशी लागली तशी माझी नखं जरा चांगली होत गेली. तर आता माझी नखं पहिल्यापेक्षा खूप चांगली आहेत आणि मला भांडी घासतानाही मला काही प्रॉब्लेम होत नाही. पण जेव्हा मी मच्छी नॉनव्हेजचा प्रकार बनवते ना, मच्छी जसं फ्राय करायसाठी आपण मच्छी मला मसाला लावतो ना, तेव्हा मी जो मसाला लावते ना, त्या मच्छीला चोळते ना मसाला, त्यानंतर माझ्या हाताची खूप आग होते. म्हणजे आग म्हणजे जेवतानासुद्धा मी कालवण तिखट जरी असलं ना तर त्यामुळे सुद्धा माझ्या हाताची खूप आग आग होते जेवल्यावर सुद्धा. तर माहिती नाही, कधी कधी मला असं वाटत होतं की मला कसला हा आजार झालेला आहे, पण कदाचित आता माझी ती सवय जरा कमी झालेली आहे, मला आता तो त्रास होत नाही, माहिती नाही कशामुळे. तर आता ही कोथिंबीरची वडी मला करायची होती संध्याकाळच्या म्हणजे रात्रीच्या जेवणाला, तर मी ही कोथिंबीर निवडायला घेतली. पण ही कोथिंबीर निवडतानासुद्धा मला खूप वेळ जातो, कारण की भाज्या निवडायच्या म्हटलं की त्याला खूप अर्धा पाऊण तास हा लागतोच. आणि आपल्याला मदत करायला जर कोण नसलं तर मग काय, एकट्याने सर्व करायचं म्हटलं की खूप वेळ जातोच, त्यामुळे अगोदरच सर्व तयारी करून ठेवावी लागते. आणि तुम्हाला एक सांगू का, कारण मला तर ना जेवण बनवायचा अतिशय कंटाळा येतो, पण मला जेवण बनवायला आवडतंसुद्धा, कारण की मी जेवण तर छानच बनवते, पण तयारी नसली की जेवण बनवायचा फार कंटाळा येतो. जर आपण संध्याकाळच्या जेवणाची किंवा दुपारच्या किंवा सकाळच्या जेवणाची तयारी जर आपली अगोदरच केलेली असली ना की पटकन जाऊन अर्ध्या पाऊण तासात जेवण बनवून बाहेर यायचं असेल ना की खूप बरं वाटतं. पण जर कसलीच तयारी नसेल ना मग त्यावेळेस खूप कंटाळा येतो. तर आता बघा, कोथिंबीर निवडून झाल्याच्यानंतर मी सर्व पसारा आवरला. मुलं शाळेतून आलेली होती, त्यांनी इकडं तिकडं सर्व पसारा करून ठेवला होता, तो सुद्धा मी उचलला. आणि कोथिंबीर निवडून झाल्याच्यानंतर ते सुद्धा मी सर्व कचरा उचलला, तिथून झाडूनसुद्धा घेतलं, कारण की कोथिंबीरमध्ये जी माती असते ती तिथे पडलेली असते, त्यामुळे ते त्यात जर कुणाचा पाय पडला ना तर तेच पाय घेऊन सर्व घरभर ती माती होते, त्यामुळे ते सुद्धा स्वच्छ करून घ्यावं लागतं. असं नाही की आपण भाजी निवडतोय, भाजी निवडून झालं की चला पटकन जाऊन किचनमध्ये जेवण बनवा, असं पण नसतं की जिथे आपण भाजी निवडायला बसतो ती जागा पण स्वच्छ करावी लागते. तर संध्याकाळचा टायमिंग होता, तर मी बसलेली होती 7-7:30 वाजता कोथिंबीर निवडायला. कोथिंबीर निवडता निवडता सुद्धा मी 2-3 वेळा उठली. कुणाला काय लागलं की ते उठून हातातली कामं सोडून त्यांना ते हातात नेऊन द्यावं लागतं. कोण उठणार मग त्याला कोणाला चहा हवा आहे तर कुणाला काय, तर ते त्यांचंसुद्धा करावं लागतं. त्यानंतर मी किचनमध्ये आली कोथिंबीर निवडून झाल्याच्यानंतर. तर दुपारी जी भांडी घासलेली होती ती पडलेली होती लावायची, तर मी ती अगोदर लावून घेतली. त्यानंतर दुपारच्या जेवणाची भांडी घासायची होती, ती मी संध्याकाळी 8:30 वाजता घासायला घेतली. मला ना काम करायला खूप उशीर लागतो, पण काय कामाचं नियोजन नसलं ना की आपलं कामं अजूनच वाढत वाढत जातात, टायमिंग वाढत जातो. त्यामुळे कसं कामाचं नियोजन हे असलंच पाहिजे. तर कधी कधी मला कंटाळा येतो, त्यामुळं असं कधी कधी मागे पुढे होतं, नाही तर माझी कामं लवकर होतात. पण कधी कधी ना कंटाळा आला की मी टाळाटाळ करते आणि मला संध्याकाळी तर खूपच उशीर होतो. तर आता आणि आपल्याला माहिती नसलं ना की आता काय बनवायचे संध्याकाळी, तर त्यामुळे तर मग अजूनच आपल्याला उशीर होतो. त्यामुळे आपल्याला संध्याकाळी काय करायचं आहे तर ह्याचा विचार आपण दुपारीच करून ठेवला पाहिजे. तर आता मी ही भांडीसुद्धा घासून घेतली. त्यानंतर मी वड्याची तयारी केली आणि वड्या झालेल्यासुद्धा बॉईलसुद्धा करून झालेल्या होत्या. तर हे बघा इथे कोथिंबीरच्या वड्या तर सर्वांनाच आवडतात, त्यातली त्यात लहान मुलांना तर खूपच आवडतात आणि त्यात माझ्या मुलांना तर काय विचारायलाच नको. आणि त्यात मी खूप दिवसातून आज मी कोथिंबीरच्या वड्या बनवलेल्या, कारण की माझ्या काही लक्षातच येत नाही की कोथिंबीरच्या वड्या पण असतात आणि त्या बनवायच्या पण असतात. जर कोणी बनवल्या आणि कोणी आणून दिल्या की मला आठवतं, मग मी बनवायला घेते. त्यात माझ्या मिस्टरांनीसुद्धा मला सांगितलं की कोथिंबीरच्या वड्या बनव, तर मी कोथिंबीरच्या वड्या बनवल्या आणि खूप दिवसातून बनवल्या आणि त्या खूप छानसुद्धा झालेल्या होत्या.
दिवा नाही लावला काय नाही.
तर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
तू कशी झालेली?
बाय.